नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. राज्यात मविआचे सरकार येणार ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ, नाना पटोले यांना ठाम विश्वास, भाजपाकडे कार्यकर्तेच उरले नसल्याचा दावा. महिला मतदानाच्या टक्केवारीत वाढ, देवेंद्र फडणवीस यांचा दावा, पुन्हा महायुतीचेच सरकार येण्याचा विश्वास. एकनाथ शिंदे शरद पवार एकत्र येणार, संजय शिरसाट म्हणाले शिंदे नेहमीच योग्य दिशेने जातात, आम्ही त्यांचा शर्ट पकडून त्यांच्या मागे जाऊ. संजय शिरसाट यांच्या दाव्याने भाजपामध्ये खळबळ, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे शरद पवार यांच्यासोबत जाणार नसल्याचे केले तातडीने स्पष्ट. अजितदादा 40,000 मतांनी पडणार, जानकरांचा दावा तर पटेलांचा पलटवार, लाखभर मतांनी विजयी होणार. सामूहिक आमरण उपोषणाच्या तयारीला लागा, मनोज जरांगे यांचे मराठा समाजाला आवाहन, सरकार स्थापन झाले की तारीख घोषित करणार. राज्यात महाविकास आघाडीचे सरकार येणार, जितेंद्र आव्हाड यांचा दावा. भाजपाचे मंत्री अतुल सावे यांनी पैसे वाटले, MIMच्या इम्तियाज जलील यांचा थेट आरोप, व्हिडिओ दाखवत केली कारवाईची मागणी. आणि प्रणितीताईंची गाडी फोडण्याआधी तुझी गाडी फोडतो, युवक काँग्रेस नेत्याचा शरद कोळींना इशारा. सोलापूरमध्ये महाविकास आघाडीत वादाची ठिणगी. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीड तालुक्यातील लिंबागणेश येथील 11 दिवसांच्या मुक्कामानंतर श्री संत बाळूमामांच्या पालखीचे मंगळवारी पुढे वैद्यकिनीकडे प्रस्थान झाले. संत बाळूमामांच्या पालखीचे लिंबागणेश येथे दिनांक 9 नोव्हेंबर रोजी आगमन झाले होते. बाळूमामांच्या मेंढ्यांचा तळ लिंबागणेश येथील शेतकरी गणपत तागड यांच्या शेतात होता. लिंबागणेशसह पंचक्रोशीतील भाविक भक्त रोज सकाळी आरती व रात्री बाळूमामांच्या जीवनचरित्र ऐकण्यासाठी उपस्थित राहत असत. बेलेश्वर संस्थानाचे मठाधिपती महंत शांतिब्रह्म तुकाराम महाराज भारती यांनी एकादशीच्या दिवशी कीर्तन केले. पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी 11 दिवसांमध्ये सकाळ, दुपार, संध्याकाळ अशी आपापल्या परीने सेवा दिली. प्रत्येकाने एक एक वेळची पंगत दिली. दिनांक 19 नोव्हेंबर रोजी बाळूमामांना भगवान भालचंद्राचा मानाचा फेटा समर्पित करण्यात आला. यावेळी गणपती देवस्थानाचे विश्वस्त व पुजारी श्रीकांत माधव जोशी यांनी बाळूमामांचे यथोचित पूजन केले. भाविक भक्तांच्या उपस्थितीमध्ये बाळूमामांची आरती झाली. लिंबागणेशकरांनी बाळूमामांच्या चरणपादुका रथ यांची लिंबागणेश नगरीत प्रदक्षिणा घातली. बळीराजा सुखी व्हावा व संतांच्या शिकवलेल्या मार्गावर सर्व भाविक भक्तांनी चालावे अशी प्रार्थना यावेळी केली. यावेळी पंचक्रोशीतील भाविक भक्तांची मोठ्या प्रमाणावर उपस्थिती होती.
आर्थिक गुन्हे शाखेचे लाचखोरीच्या प्रकरणात निलंबित पोलीस निरीक्षक हरिभाऊ खाडे व त्यांची पत्नी मनीषा खाडे यांच्याविरोधात 2,07,31,000 रुपयांची अपसंपदा जमवल्याप्रकरणी बीड एसीबीने मोठी कारवाई करत बीड शहर पोलीस ठाण्यात खाडे पती पत्नीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरील कारवाई ही बीडचे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे उपअधीक्षक शंकर शिंदे यांनी केली आहे. मराठा आरक्षण आंदोलनात जरांगे पाटील यांचे सहकारी आणि एकेकाळचे भाजपाचे नेते स्वप्नील मधुकरराव गलधर यांची शिवसेना शिंदे गटाच्या बीड जिल्हा प्रमुखपदी नियुक्ती झाली असून आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्वप्नील गलधर यांना त्यांच्या नियुक्तीचे पत्र दिले. यावेळी शिवसेनेचे दुसरे जिल्हा प्रमुख श्री सचिन मुळूक आणि मुख्यमंत्री आरोग्य सहाय्यता कक्षाचे बाजीराव चव्हाण यांची उपस्थिती होती. आणि आता एक मन हेलावून टाकणारी बातमी. शिरूर कासार तालुक्यातील खामकरवाडी येथील जिल्हा परिषद शाळेवर कार्यरत असलेल्या शिक्षकाचा पहाटे हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली. या घटनेच्या काही तासातच त्यांच्या पत्नीने विषारी औषध प्राशन करून पती पाठोपाठ आपले जीवनही संपवले. खामकरवाडी येथील शिक्षक कन्हैयालाल खामकर वय 52 वर्षे हे शिरूर कासार तालुक्यातील आर्वी केंद्रांतर्गत असलेल्या शिंदे वस्ती शाळेवर शिक्षक म्हणून कार्यरत होते. त्यांना आज दिनांक 21 नोव्हेंबर वार गुरुवार रोजी पहाटे 4 वाजण्याच्या सुमारास हृदयविकाराचा तीव्र झटका आला. यामध्ये त्यांचा मृत्यू झाला. त्यांच्या मृत्यूचा शोक कुटुंबीय व नातेवाईक करीत असतानाच त्यांच्या पत्नी राहीबाई कन्हैयालाल खामकर वय 45 वर्षे यांनी काही तासाच्या आतच विषारी औषध प्राशन करून आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. त्यांचा मृतदेह शिरूर येथील शासकीय रुग्णालयात शवविच्छेदनासाठी दाखल करण्यात आला असून या घटनेने शिरूर कासार तालुक्यात सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. काल दिनांक 20 नोव्हेंबर 2024 रोजी जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यातील मौजे बारसवाडा येथे सार्वत्रिक विधानसभा निवडणूक 2024 साठी अत्यंत शांततेत मतदान पार पडले. बारसवाडा येथील मतदारांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते व मतदारांनी मतदान करण्यासाठी लांबच्या लांब रांगा लावलेल्या दिसून येत होत्या. नवमतदार असलेल्या तरुणांनी तसेच वृद्धांनी देखील मतदानाचा आपला हक्क बजावला. युवा दर्पण लाईव्हसाठी पंढरीनाथ माळकरी, बारसवाडा. विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या अनुषंगाने काल दिनांक 20/11/2024 रोजी परळी शहरात ॲडव्होकेट माधव जाधव यांना कैलास फड यांनी मारहाण केल्याबाबतचा व्हिडिओ समाज माध्यमांवर मोठ्या प्रमाणात प्रसारित झाला. त्याची प्रतिक्रिया उमटून काही तरुणांनी घाटनांदूर येथील मतदान केंद्रात अनधिकृतपणे प्रवेश करत सुरळीत चालू असलेल्या मतदान प्रक्रियेत बाधा आणली.
त्यानंतर त्यांनी चोथेवाडी व मोरंबी येथील जिल्हा परिषद शाळा मतदान केंद्रात अनधिकृतपणे प्रवेश करत मतदान प्रक्रियेत बाधा आणली. घाटनांदूर येथील घटनेबाबत अंबाजोगाई ग्रामीण पोलीस ठाण्यात सदर आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून या प्रकरणी एकूण 11 आरोपींना अटक करण्यात आली आहे. त्यांना आज दिनांक 21/11/2024 रोजी न्यायालयासमोर हजर केले असता आरोपींना 3 दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली. तसेच केज मतदारसंघातील आनंदवाडी तालुका जिल्हा बीड येथील मतदान केंद्राचे केंद्र प्रमुख श्री उल्हास दामोदर थिगळे यांना आनंदवाडी गावातील नवनाथ देवराम देवगुडे याने त्याच्या हातातील कड्याने डोळ्यावर मारहाण करून गंभीर जखमी करून उल्हास थिगळे हे करीत असलेल्या शासकीय कामात अडथळा निर्माण केल्याने नवनाथ देवगुडे याच्या विरुद्ध नेकनूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीला अटक करण्यात आली आहे. तसेच परळी मतदारसंघातील धर्मापूर येथील मतदान केंद्रावर वेबकास्टिंग कॅमेऱ्याची वायर काढून निवडणुकीच्या कामात अडथळा निर्माण केला म्हणून अज्ञात व्यक्तीच्या विरोधात परळी ग्रामीण ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच परळी मतदारसंघातील धर्मापुरी येथील मतदान केंद्रामध्ये किरण मधुकर उबाळे राहणार सनगाव याने मतदान केंद्रावर मोबाईल घेऊन जात जिल्हा निवडणूक अधिकारी यांच्या लेखी आदेशाचे उल्लंघन केल्याप्रकरणी परळी ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वरील सर्व घटनांच्या अनुषंगाने पोलिसांनी तात्काळ दखल घेऊन गुन्हे दाखल केले आहेत. गुन्हे दाखल झाल्यानंतर आरोपींना तात्काळ अटक करण्यात आली असून परिस्थिती नियंत्रणात आणली आणि बीड जिल्ह्यात निर्माण झालेल्या तणावपूर्ण परिस्थितीवर तात्काळ नियंत्रण आणून जिल्ह्यात शांतता प्रस्थापित करून मतदान प्रक्रिया सुरळीत पार पाडली आहे. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.